मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाचा तपास सुरू असतानाच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटण्यासाठी वेळ मागितली आहे. मंत्री धनंजय मुंडे यांचा विश्वासू व संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड यांच्यातील व्यवहार, धनंजय मुंडे आणि त्यांच्या पत्नी राजश्री मुंडे यांचं महाजेनकोशी असलेलं कनेक्शन याबद्दलचे पुरावे अजित पवार यांना देणार असल्याचं अंजली दमानिया यांनी म्हटलंय. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे. परिणामी आधीच राजकीय संकटात असलेल्या धनंजय मुंडेंचं टेन्शन पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता अजित पवारांनी वेळ दिल्यास दमानियांच्या तक्रारींवरून मुंडेंवर कारवाई होणार का की त्यांना अभय दिलं जाणार यावरून राजकीय चर्चांना उधाण आलंय. अंजली दमानिया यांनी एक्सवर केलेल्या पोस्टमध्ये म्हटलंय की धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या, ही मागणी करण्यासाठी मी अजित पवारांना भेटण्याची वेळ मागितली आहे. अजित पवार आणि माझा छत्तीसचा आकडा आहे. त्यांच्या भ्रष्टाचाराविरुद्ध मी सातत्यानं लढत आले आणि मरेपर्यंत लढत राहीन. पण बीडचं जे कृत्य आहे ते माणुसकीला काळीमा फासणार आहे. अशा हैवान लोकांना थारा देणाऱ्या आणि मोठं करणाऱ्या मंत्र्यांचा कंसात धनंजय मुंडेंचा ताबडतोब राजीनामा घ्यायला हवा होता. पण अजित पवारांना पुरावे हवेत ना? मग मी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे कसे एकत्र आहेत, त्यांचे व्यवहार कसे एकत्र आहेत, धनंजय मुंडे आणि राजश्री मुंडे हे महाजेनकोशी कसे व्यवहार करत आहेत हे पुरावे दाखवण्यासाठी वेळ मागितली आहे. हे ऑफिस प्रॉफिट आहे आणि मंत्रिपदच काय तर आमदारकीही रद्द झाली पाहिजे. बघू कधी वेळ देतात. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे व वाल्मिक कराड यांच्यावर अनेक सनसनाटी आरोप केलेले आहेत. एवढंच नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून अंजली दमानिया यांनी मुंडेंवर कारवाई करण्याची मागणी केली होती. त्यामुळे आता अजित पवार यांनी अंजली दमानिया यांना भेटायला वेळ दिल्यास त्या दोघांमध्ये काय चर्चा होणार आणि त्यानंतर अजित पवार काय निर्णय घेणार यावरून आता वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. Bureau report, Sudhir Kakade, Mumbai Tak.